हॅलो फ्रेंड्स, Priyankas Recipe तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण खमंग आणि आरोग्यदायी अशी tilachi chutney बघणार आहोत. ही चटणी दोन महिने व्यवस्थित टिकते, त्याचसोबत ही चटणी तुम्ही कोणत्याही रस्सा भाजीमध्ये वापरू शकता. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. तर सर्वप्रथम इथे मी एक पॅन मंद आचेवर गरम करून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये एक वाटी तीळ घालून घेतलेले आहेत. इथे गॅसची फ्लेम मंदच ठेवायची आहे आणि हे तीळ आपल्याला तडतड उडेपर्यंत खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम जर तुम्ही मीडियम किंवा हाय केलीत तर तीळ करपतील, व्यवस्थित एकसारखे भाजून होणार नाहीत. त्यामुळे गॅसची फ्लेम मंदच ठेवायची आहे आणि हे तीळ भाजत असताना एकसारखे याला परतवत राहायचं आहे. तिळामध्ये कॅल्शियम भरपूर प्रमाणात असते, त्यामुळे आपली हाडे मजबूत होतात आणि बी व्हिटॅमिन देखील पुरेशा प्रमाणात असते, त्यामुळे आपली पचनसंस्था सुधारते आणि भूक देखील वाढते. तर हे तीळ आपल्याला एकसारखे मंद आचेवर भाजून घ्यायचे आहेत. हे तीळ भाजण्यासाठी साधारण मला चार मिनिट्स लागलेले आहेत. आता चार मिनिटांनंतर इथे तुम्ही बघू शकताय ह्या तिळाला एकसारखा लालसर असा कलर आलेला आहे आणि व्यवस्थित हे तीळ भाजलेले आहेत. हे एका डिशमध्ये मी काढून घेते आणि पुन्हा ह्याच सेम पॅनमध्ये दोन मोठे चमचे शेंगदाणे घालून घेते. शेंगदाणे देखील आपल्याला मंद आचेवरच खमंग भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजत असताना देखील गॅस मीडियम किंवा हाय करू नये, नाहीतर शेंगदाणे वरून करपतात आणि आतून कच्चे राहतात, त्यामुळे आपल्या चटणीची चव बिघडते. आता शेंगदाणे देखील इथे भाजून झालेले आहेत, ते एका डिशमध्ये मी काढून घेते. पुन्हा याच पॅनमध्ये चार लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा छोटा चमचा होईल इतपत जिरे घालून घेतलेले आहेत आणि याला साधारण अर्धा मिनिट भाजून घेतलेला आहे. इथे लसणाचं प्रमाण जर तुम्हाला जास्त आवडत असेल तर वाढवू शकता. साधारण अर्ध्या मिनिटांनंतर जिरे आणि लसूण देखील ह्याच डिशमध्ये मी काढून घेतलेले आहे. आणि आता हे सर्व जिन्नस आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. तर हे जिन्नस थंड झालेले आहेत, ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काढून घेते.
आता याच्यामध्ये एक चमचा लाल तिखट घातलेला आहे. तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता आणि प्लेन तिखट वापरण्याऐवजी तुम्ही लाल सुक्या मिरच्या भाजून वापरल्या तरीही चालतील. चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे आणि आवडीप्रमाणे साखर घातलेली आहे. साखर पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही आवडत आवडत नसेल तर नाही वापरली तरीही चालेल. आता हे सर्व जिन्नस आपल्याला मिक्सर बंद चालू बंद चालू करून वाटून घ्यायचे आहे. तर इथे तुम्ही बघताय चटणीला कलर खूप सुंदर आलेला आहे आणि आपली चटणी ही तयार झालेली आहे. तर ही चटणी हवाबंद डब्यामध्ये दोन महिने व्यवस्थित टिकते. त्याचसोबत रस्सा भाजीमध्ये देखील ही चटणी तुम्ही वापरू शकता. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा. त्याचसोबत Priyankas Recipe चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.